आपल्या जुन्नर तालुक्यातील ज्येष्ठ पत्रकार आणि आपले मार्गदर्शक सन्माननीय सुरेशजी वाणी साहेब यांची नारायणगाव अ, पिंपळगावतर्फे नारायणगाव या विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीच्या चेअरमनपदी निवड झाली. त्याबद्दल जुन्नर तालुका पत्रकार असोसिएशनच्या वतीने आपण त्यांचा आज सन्मान करतोय. सर्व पत्रकार बांधवांच्या मत- अ, वतीने त्यांचा आज आपण सन्मान केलेला आहे. त्यांनी त्या- या सन्मानाचा स्वीकार करावा. आणि गेले अनेक वर्ष, मला वाटतं पस्तीस ते पस्तीस एक वर्ष झाले असेल, या पत्रकार क्षेत्रामध्ये त्यांनी एक वेगळी ओळख आपल्या या तालुक्याला नव्हे तर उत्तर पुणे जिल्ह्याला दिलेली आहे. आणि नक्कीच त्यांच्या माध्यमातून अनेक प्रश्न सुटलेले आहेत, भविष्यातही सुटतील हीच अ, या ठिकाणी आशा व्यक्त करतो. आणि त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा व्यक्त करत असताना अ, आत्तापर्यंत जे जे काम त्यांनी केलेलं आहे त्या काम कामाची पोचपावती म्हणून कदाचित ही त्यांची दुसऱ्यांदा निवड झाली असावी असं मला या ठिकाणी नमूद करावंसं वाटतं. आणि नक्कीच त्यांच्या हातून आणखी अ, समाजाची सेवा घडेल अशीच या ठिकाणी भावना व्यक्त करतो. आणि पुन्हा त्यांचे सर्व पत्रकार बांधवांच्या वतीने, जुन्नर तालुक्यातील सर्व पत्रकारांच्या वतीने त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. धन्यवाद.
याबद्दल मी आपला मनपूर्वक आभारी आहे. आपल्या सगळ्यांना बरोबर घेऊन भविष्यकाळामध्ये पत्रकार क्षेत्र अजून अधिक मजबूत करण्याचा प्रयत्न राहील. आमचं पिंपळगाव हरिभक्तपरायण नारायण वाणी यांच्या मार्गदर्शनाखाली एक विकासाचं ध्येय घेऊन पुढे चाललेलं आहे. त्याचबरोबर प्रभू रामाचं मंदिराचं काम चालू आहे. सुरेश वराडे यांच्या नेतृत्वाखाली श्रीरामाचं मंदिर चालू आहे आणि आमच्या सगळ्या गावच्या मंडळींचं एक विचाराने आता एकत्र येऊन गावचा विकास करत आहेत. सोसायटीच्या सगळ्या संचालकांनी एक विचाराने सोसायटीच्या अध्यक्षपदी माझी निवड केलेली आहे. या सगळ्या संचालक मंडळाचं, गावकऱ्यांचं मी आभारी आहे. तुम्ही सगळ्या पत्रकार बांधवांनी माझा जो यथोचित सत्कार केला, मान सन्मान केला, याबद्दल मी आपला आभारी आहे. भविष्यकाळामध्ये आपली अशीच साथ संगत मला राहील अशीच अपेक्षा. धन्यवाद.